नमस्कार, मी अभिजित कोसंबी, महाराष्ट्राचा महागायक. दोन मार्च दोन हजार चोवीस रोजी संत तुकाराम गार्डन शेजारी खूप मोठा रानजाई महोत्सव साजरा होतोय. पिंपरी चिंचवड महानगरपालिका आणि उद्यान विभागातर्फे अ, हे उपक्रम साजरे केले जातात. आपला निसर्ग असेल, वृक्ष संवर्धन असेल, पर्यावरण संवर्धन असेल, प्रदूषण असेल, या सगळ्यावरती काम अ, उद्यान विभाग करतो आहे. खूप चांगलं काम करतो आहे. या सगळ्याला सपोर्ट करण्यासाठी आम्ही बरेच कलाकार मुंबईवरून तुम्हा सगळ्यांना छान छान गाणी ऐकायला येणार आहोत. तर दोन तारखेला तुम्हाला खूप आग्रहाचं, प्रेमाचं आणि हक्काचं निमंत्रण आहे. सगळ्यांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहा आणि खूप छान गाणी गायचे, धमाल करायचे, मस्ती करायचे आणि या सगळ्या उपक्रमाला खूप हातभार लावायचा आहे आणि एक नवीन उदाहरण आपल्याला घालून द्यायचं आहे. तर मी सगळ्यांची वाट पाहतोय. दोन मार्चला संध्याकाळी सहा वाजता पिंपरी चिंचवड निगडी प्राधिकरण येथे भेटूया.